नमस्कार, मी माया तळणकर, नांदेड. आज जुलै महिन्यातला पहिला शनिवार म्हणजेच स्वरचित gajhal सादर करण्याचा हा दिवस. या उपक्रमात मी माझी स्वरचित एक gajhal सादर करणार आहे. सर्वप्रथम gajhal प्राविण्य परिवाराचे gajhalguru आदरणीय श्री pravinpujari सर, कुशल तंत्रज्ञ आणि गझलकार PK उर्फ प्रणव बनसोडे सर आणि माझ्या सर्व गझलकार बंधू भगिनींना सस्नेह नमस्कार करून मी माझी वियतगंगा या वृत्तातील एक gajhal सादर करते. गझलेचे शीर्षक आहे बळीची परीक्षा. ऐका तर सुरुवातीला मतला आणि त्यानंतर चार शेर. चुकेना खेळ दैवाचा बळीची चाचणी आहे, चुकेना खेळ दैवाचा बळीची चाचणी आहे. बघा पाऊस जोराचा गव्हाची कापणी आहे, बघा पाऊस जोराचा गव्हाची कापणी आहे. नंतर शेर आहे का. किती आतुर झालेला पाहतो वाट पाण्याची, किती आतुर झालेला पाहतो वाट पाण्याची, तरी ते येत नाही ना तुरीची पेरणी आहे, तरी ते येत नाही ना तुरीची पेरणी आहे. निगा केली कपाशीची नजारा छान देखावा, निगा केली कपाशीची नजारा छान देखावा, कसा पाऊस आला हा कपाशी वेचणी आहे, कसा पाऊस आला हा कपाशी वेचणी आहे. खळे शेतात केलेले गहू ज्वारी तुरीचे त्या, खळे शेतात केलेले गहू ज्वारी तुरीचे त्या, सुटे वारान अवकाळी, सुटे वारानी अवकाळी, सुगीची राखणी आहे. आणि आता शेवटचा शेर आहे का. असा नाराज झालेला बळी रडतो नशिबाला, असा नाराज झालेला बळी रडतो नशिबाला, न सोडी डाव हरलेला, न सोडी डाव हरलेला, बळीची आखणी आहे. चुकेना खेळ दैवाचा बळीची चाचणी आहे. बघा पाऊस जोराचा गव्हाची कापणी आहे. धन्यवाद.